नमस्कार. बार्शी तालुक्यातील भातंबरे गाव आहे. या गावामध्ये 2 दिवसाखाली बातमीमध्ये असं आलं होतं की गावामधील कुठलंही काम न करता त्याचं बिल उचललं किंवा ग्रामपंचायतीमध्ये अपरातपर आहे म्हणून. याच प्रतिक्रियेसाठी प्रमोदभाऊ वाघमोडे यांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. चला तर मग, प्रतिनिधी राहुल गुरव.
चिटकूनच एक जिल्हा परिषद शाळेची रूम आहे आणि तुम्ही आता जे प्रश्न विचारताय त्याच्या पाठीमागं किचन शेड आहे. एवढं असं किचन शेड आणि अंगणवाड्या, अंगणवाडीमध्ये आपण 30 महापुरुषांचे फोटो दिलेले आहेत, महापुरुषांचे 30 फोटो दिलेले आहेत आणि सुसज्ज अशा अंगणवाड्या आहेत. आज तुम्ही जर तालुक्यामध्ये बघितलं तर तालुक्यामध्ये अशी कुठेही तुम्हाला अंगणवाडी दिसणार नाही. अशा पद्धतीच्या चांगल्या आणि सुसज्ज अशा सोयी नियुक्त अंगणवाड्या आपण या ठिकाणी तयार करून दिलेल्या आहेत. आज जर अंगणवाडीमध्ये तुम्ही पाहिलं असेल की तिथं तांदूळ पॉलिश हे इस्टिमेटला फरशी होती आणि ही कामं पूर्णपणे ई टेंडर झालेली आहेत. ई टेंडर काम आहेत आणि ई टेंडरच्या माध्यमातून ही कामं पूर्ण केलेली आहेत. आज तांदूळ पॉलिशची जी खाली फरशी टाकत होतो त्याच्याऐवजी आपण मॅट फरशी टाकतो की विद्यार्थ्यांना तिथं बसताना सुद्धा एक चांगलं वाटावं, समाधान वाटावं, कारण ही ज्ञानगंगा आहे आणि इथूनच भावी पिढी निर्माण होणार आहे. तर त्या भावी पिढीला एक चांगलं वातावरण, चैतन्यमय वातावरण जर त्या ठिकाणी असेल, जर महापुरुषांचे फोटो आहेत तिथं, तिथं रोज अंगणवाडीमध्ये येणारी बालकं आहेत त्यांना खाऊ मिळतो, जर त्यांना बसायला चांगली जर इमारत असेल तर समाधान लागतं. त्या दृष्टीनं आपण त्या ठिकाणी इमारत तयार केलेली आहे. आणि जे आरोप केले आहेत की स्वच्छ भारत मिशन अंतर्गत जे शौचालय युनिटच बांधलं नाही आणि पैसे उचलले, तर असं नाही. आता प्रत्येक काम हे जिओ टॅगिंग होत आहे.
बरोबर.
आता तुम्हालाही माहित आहे. तर जिओ टॅगिंगच्या माध्यमातून याच्या पाठीमागं ही जी जागा आहे ही सरपंच ग्रामपंचायत भातंबरे यांच्या नावावरती उतारा निघतो हे पूर्ण. आणि याच्या पाठीमागं शौचालयाचं युनिट अतिशय चांगल्या पद्धतीचं बांधलेलं आहे आणि जवळपास या शाळेमध्ये 300च्या आसपास विद्यार्थी संख्या आहे. त्यात मुलींची संख्या आहे पहिली ते पाचवीपर्यंत 250च्या पुढं विद्यार्थी संख्या आहे. आणि जे मुली असतात त्या मुलींचं जर त्यांची कुचंबना होऊ नये म्हणून त्या ठिकाणी आपण एक चांगलं शौचालयाचं युनिट बांधलेलं आहे.
भाऊ, जे काय आरोप केलेत बरं का, त्या आरोपामध्ये नेमकं काय काय होतं? म्हणजे जसं की अंगणवाडी असेल, शौचालय असेल, हे कुठले कुठले काम होते त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये अंगणवाडीचं काम आहे आणि दुसरं समाज मंदिराचं काम आहे आणि शौचालयाचं काम आहे.
अंगणवाडी तर सध्या आपण स्वतः पाहणी केले, चांगल्या प्रकारे आहे आणि शौचालय आहे.
आता तुम्ही स्वतः पाहणी शौचालय बी आहे.
मग राहिला प्रश्न
राहिला प्रश्न समाज मंदिर. मातंग समाजाला जे समाज मंदिर मंजूर झालं होतं 19-20 मध्ये, तर त्याला एकूण मंजुरी होती 7 लाख रुपये. <clears throat> ते 7 लाख रुपयात मंदिर होणार नव्हतं.
बरोबर.
कारण पुढं पेस भरपूर होता आणि ती जागा कुणीतरी अतिक्रमण करून कुणाच्या तरी घशात जाण्यापेक्षा त्याला आम्ही काय केलं की सन्मान्य उपसभापती मंजुळाताई प्रमोद वाघमोडे यांचा जो पंचायत समितीचा 10% 15 वित्त आयोग आहे त्याच्यामधून आपण 3 लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी घेतला आणि असं मिळून ते 10 लाख रुपयाचं युनिट पूर्ण केलं. आणि काम पूर्ण झाल्यानंतर उर्वरित काम शिल्लक राहिलेलं होतं आणि त्या उर्वरित कामासाठी आपण ग्रामपंचायतीकडे 1,40,000 रुपये वरती काहीतरी पैसे आहेत एवढी तरतूद केली. त्याच्यामध्ये आपण म्हणलं, स्पष्ट म्हटलेलं आहे, ग्रामपंचायतीच्या 15 वित्त आयोगामध्ये स्पष्ट असं नमूद केलेलं आहे की मातंग वस्ती समाज मंदिर उर्वरित काम ऑब्लिक गेट बसवणे असं आहे.
हां हां
जर आपण उर्वरित काम पूर्ण केले, खिडक्याचं काही खिडक्या बसवलेल्या होत्या, पुढचा कट्टा, पायऱ्या आणि कट्टा वरती चढण्यासाठी दोन्ही बाजूला हेही काम शिल्लक राहिलेलं होतं आणि पुढे जो पेज शिल्लक राहिला होता त्याच्यावरती आपण पेवर ब्लॉक बसवलेला आहे. ही असं चांगलं व्यवस्थित काम केलेलं आहे, परंतु त्याच्याकडं कुठलाही कागद नाही, कुठलंही त्याच्याकडं MB recording आहे का, हे बिल उचललेलं, हे खोटे नाटे आरोप करून माझं कुटुंब हे तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये मान सन्मान माझ्या कुटुंबाला आहे.
बरोबर.
एकाच घरामध्ये उपसभापती पद आहे, दुसरं सरपंच पद आहे आणि तिसरं उपसरपंच, अशी तिन्ही पदं एकाच घरामध्ये असल्यामुळं वास्तविक पाहता माझ्या कुटुंबाला तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये मान सन्मानाची वागणूक आहे आणि मी या पदावर असल्यामुळं माझ्या गावाला सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं बघण्याचा तालुक्याचा आणि जिल्ह्याचा दृष्टिकोन झालेला आहे. कुठेतरी या गावाचं नाव बदनाम व्हावं, या कुटुंबाचं नाव बदनाम व्हावं याच्यासाठी यांनी जाणून बुजून या गावाला बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. वास्तविक पाहता हे पूर्णपणे आरोप खोटे आणि बिनबुडाचे आहेत. याला कुठलाही आधार नाही. याला कायदेशीर आधार असतो, तो कायदेशीर आधार यांच्याकडे नाहीये. अशा परिस्थितीमध्ये माझ्या गावाची बदनामी केलेली आहे. यांना मी कायदेशीर, यांनी जी बदनामी केली त्याला कायदेशीर मी त्यांना बदनामीचा वचपा घेतल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. कारण माझं गाव हे मी तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या, राज्याच्या नकाशावरती एक चांगल्या पद्धतीने आणलेलं आहे. आज कर्मचारी असतील, अधिकारी असतील, कुणी पुढारी असतील, कुणी आमदार खासदार असतील, मंत्री असतील, यांनी माझ्या गावाकडे आज बघण्याचा दृष्टिकोन अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे.
तसेच इतर काही ग्रामपंचायत सदस्य आपल्यासोबत आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. नाव सांगा.
माझं नाव अशोक दत्तात्रय घरबुडवे.
हां, काल परवाच्या बातमीपत्रातून असं कळलं की तुमच्या गावामध्ये कामं न करता बिलं उचलली गेली, त्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया सांगा.
बिगर काम न करता असं बिल निघू शकत नाही, कारण जिओ टॅगिंग होते, बिगर कामाचं बिल कसं निघणार?
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये साहेब इंजिनियर लोक हे सगळे असतात बरोबर.
कुठली कुठली कामं झाली तुमच्या गावात आता?
माझ्यासमोर अंगणवाडीचे कामं झाले आहेत.
कसं झालंय काम?
चांगल्या प्रकारचं काम झालंय. 10 फूट 12 फूटचा खाली पाया खोदलेला आहे.
हां, अंगणवाडी, परत दुसरं कुठलं काम?
खाली समाज मंदिर बनवलेलं आहे.
बरं, अजून तिसरं काम?
आणि आता पाठीमागे ही मंदिरामध्ये काम झालेलं आहे, देवीच्या मंदिरामध्ये स्लॅबचं.
काम कशा प्रकारे झाले?
चांगल्या प्रकारचे काम झाले, कसलीच गालबोट नाही कामामध्ये.
आणि हे आरोपाबद्दल काय?
आरोपामध्ये बिनबोडाचा आरोप आहे, काय उपयोग नाही.
विजयनाथ काशीनाथ खुणे.
भातंबरे ग्रामस्थ का?
भातंबरे ग्राम.
काल परवाच्या बातमीपत्रातनं सदर असं येतंय की तुमच्या भातंबरेमध्ये कामं न होता बिल उचलले, ह्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
नाही, हे साफ खोट आहे. आणि अंगणवाडीत माझे दोन नातू स्वतः शिकतात रोज.
बरं, हां.
मी रोज त्यांना आज 2 वर्ष झाला घालतोय, नेतोय. त्याच्यामुळे पूर्वीपेक्षा दुप्पट चौपट नऊ 100 पटीनं चांगले अंगणवाडी झाले काम.
गावातील कामं कशी झाली तुम्हाला सांगा फक्त.
गावातली कामं अनपेक्षितपणे सर्वापेक्षा जास्त झाली ती 35 वर्षात.
किती कामं झाली आता सध्या जस्ट मध्ये 6 महिन्याखाली, वर्षाखाली किती कामं झाली गावामध्ये?
ह्या गावात काम काय, अंगणवाडी झालं, अंडरग्राऊंड गटारीचं काम झालं, रस्त्यांची सिमेंटची कामं झाली, समाज मंदिराचं झालं.
कामं चांगल्या प्रकारे झाली ती का?
कामं चांगल्या प्रकारे झाली ती. आणि आरोप जे आहे ते बिनबुडाचे हेतू पुरस्सर पूर्वग्रह दूषित झालेले आहे.
बर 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 म्हणजे कामाबद्दल तुम्ही खुश आहेत म्हणा की?
100% खुश आहे.
धन्यवाद. अजून काय ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत? नाव सांगा.
मी काकासाहेब परीट, भातंबरेकर, एक ग्रामस्थ म्हणून एक प्रतिक्रिया देत आहे आपल्या मीडियाला.
हां, सांगा काम.
बार्शी तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय राजाभाऊ राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली आज 35 वर्ष मी राजकारण बघत असताना माननीय प्रमोदजी वाघमोडे यांनी त्यांच्यासोबत त्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्तम काम करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि आमदार राजाभाऊ राऊत यांनी या गावासाठी एक चांगलं गाव, एक विकासाच्या दृष्टिकोनातून चाललेलं गाव आणि प्रमोद वाघमोडे एक जवळचे आपले संगडी आहेत, या उद्देशाने या तालुक्यामध्ये आमदार राजाभाऊ राऊत यांनी भरघोस असा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. 20 कोटी रुपयाचा निधी या तालुक्यात त्यांनी देत असताना एक अतिशय चांगलं काम राजाभाऊ राऊत यांनी या गावासाठी केलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना माननीय प्रमोदजी वाघमोडे यांनी आतापर्यंत गावच्या विकासामध्ये 20 ते 35 वर्षामध्ये राजकारण करत असताना समाजकारणात अतिशय उत्तम काम करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. मी तो जवळून पाहिलेला आहे. आणि आतापर्यंत 30-35 वर्ष, माझं वय 45 वर्ष आहे, 35 वर्षामध्ये या गावाच्या विकासासाठी अनेक सरपंच, सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी झाले, परंतु या गावाच्या विकासासाठी तळमळीने काम करणारा माणूस मी आतापर्यंत पाहिला नाही. मी त्यांचा समर्थक म्हणून बोलत नाही, पण खरी परिस्थिती अशी आहे की विकासाचं काम करत असताना अतिशय चांगलं काम या गावासाठी त्यांनी केलेलं आहे. आमच्या गावात अतिशय चांगले रस्ते, अतिशय चांगले दळणवळण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. मी त्यांचा या गोष्टीबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. जे काय गावच्या राजकारणात जे चाललेलं आहे हे सगळं चुकीचं आहे. माझं मत असं आहे की तुम्ही काम करा आणि तुम्ही जनतेला न्याय मागा. आज मला सांगा, जर एखादा राजकारणात माणूस फ्रॉड करत असेल तर त्या माणसाला जनता 30-30 35 वर्ष सत्ता का देते? याचा अर्थ तुम्हा जनतेला विचारावा लागेल तुम्हाला. 35 वर्ष जर एखादा माणूस राजकारणात काम करून जर फ्रॉड करत असेल तर पुन्हा पुन्हा त्या माणसाला उच्च पदावर बसवण्याचा अधिकार त्या जनतेला आहे का? आणि त्या जनतेनं 35 वर्ष 30 वर्ष राजकारण करत असताना त्या माणसाला सभापती असू दे, उपसभापती असू दे, सरपंच असू दे, उपसरपंच असू दे, अशी मोठी मोठी पदं त्या माणसाला देण्याचा प्रयत्न या गावाने केलेला, या भागाने केलेला आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि या भागात त्या माणसाचं जनमत चांगल्या पद्धतीनं आहे आणि त्यांची मंडळी असू दे, ते स्वतः असू दे, जे निवडणुकामध्ये उभा राहिल्यानंतर 1400 1400 1500 1500 मताने त्यांनी आतापर्यंत विजय संपादन केलेला आहे. जर हा माणूस चुकीची कामं करत असेल, चुकीचं देहधोरण करत असेल, ठरवत असेल, तर या माणसाला राजकारणात इतकी मोठी किंमत आली असती का? आणि जर हा माणूस जर राजकारणात फ्रॉडच करत आला असता तर या माणसानं 30-30 वर्ष 35-35 वर्ष राजकारणात काम करणारी माणसं जी असतात ती माणसं इतकी मोठी माणसं होतात. आतापर्यंत या माणसाच्या घरावरील पत्रे निघाले नाहीत, कुठलीही संपत्ती या माणसाकडे नाही. आपण यांची कुठलीही अकाउंट चेक करू शकता. मग असे आरोप करण्यात अर्थ नाही.
काय काय आरोप केले त्यांनी नेमकं?
अहो, हे आरोप काय हे तुम्ही बघताय, आज मीडियाच्या माध्यमातून बघताय, कोण उपोषणाला बसताय, कोण काय कसे.
नाही, बरोबर आहे, पण आरोप काय काय केले ते?
अहो, जे आरोप केले, समजा अंगणवाडीच नाही बिल उचललं, कुठं संडास बाथरूमच नाही बिल उचललं, कुठं कायच उचललं. आज मला सांगा, या सोलापूर जिल्ह्यामध्ये बघत असताना अशा अंगणवाड्या, अशा अंगणवाड्या मी तर पाहिल्या नाहीत.
बरोबर. हा.
तुम्ही पण बघा, इतक्या सुसुद्र अंगणवाड्या आहेत, इतकं भारी काम केलेलं आहे. आणि मला सांगा, या सोलापूर जिल्ह्यामध्ये अशी ग्रामपंचायत, अशी इमारत तुम्ही दाखवा, तुम्ही दाखवा. आणि इतकी सुसुद्र ग्रामपंचायत, अशी ग्रामपंचायत आहे की या ग्रामपंचायतीला अवश्य महाराष्ट्रातील चांगल्या मातंबर नेत्यांनी भेट द्यावी असं ग्रामपंचायत कार्यालय आमच्या गावामध्ये झालेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय राजाभाऊ राऊत यांच्या आमदारकीच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ते काम करत असताना चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत. आणि या कामाला ह्या माणूस अतिशय चांगलं काम करत आहे. हा माणूस कुठंतरी थांबत नाही हे तुम्ही पाहिलेलं आहे. परंतु तुम्ही काम करा आणि त्या पद्धतीनं तुम्ही जनतेला न्याय मागा. उगाच काहीतरी कुठल्या तरी पद्धतीचं राजकारण करून एखाद्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो.
सध्या ग्रामपंचायतीने जी कामं केलीत त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
आता मी आल्यापासून तर बघतोय, मी आल्यानंतर शाळेची अवस्था खूप बिकट होती.
बरोबर, हां.
सगळीकडं कचरा पडलेला, दारूच्या बाटल्या वगैरे, पण असं म्हणजे बरेच काही वातावरण एवढं विचित्र होतं.
हां हां हां
पण आम्ही आल्यानंतर चांगल्या प्रकारे सुधारणा झालेली आहे. आम्हाला ज्या ज्या वेळेस काही अडचणी येत असतील, भौगोलिक असतील, शैक्षणिक असतील, अशा अडचणी आम्ही भाऊंकडं मांडत असतो.
हां हां
आणि आमची प्रत्येक अडचण भाऊंनी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग ते स्वच्छतेचं असेल किंवा शाळेचे काही लाईट असेल, सुविधा असतील, काही शैक्षणिक साहित्य असेल, ग्राउंड असेल, त्याच्यानंतर पाण्याची व्यवस्था असेल, लाईटची व्यवस्था असेल, अशा ज्या काही आम्हाला लागणाऱ्या गोष्टी आहेत त्यांची पूर्तता त्यांनी केलेली आहे.
धन्यवाद.
मी राजाराम बेताळे, भातंबरे अंगणवाडी क्रमांक 2ला काम करते. मदतनीस इंदू नामदेव देवकरे आहेत आणि आम्हाला अंगणवाडी चांगल्या प्रकारची दिली. शौचालय आहे, किचन वाटा आहे आणि अंगणवाडीला फरशी पण चांगली आहे. आणि आता सध्या आम्हाला फोटो दिले, बसून कपाट दिले आणि सगळ्या वस्तू आमच्या दिसतात, टेबल, खुर्च्या, झाडू, कोठ्या, वजन काटे दिलेले आहेत अगोदर.
तुमच्या गावातील असं कळण्यात आलं होतं की हे सगळं बांधकाम न करता बिल उचललंय, तर तुमच्यापाशी बांधकाम केलेलं आहे का सगळं?
बांधकाम आहे ना. बांधकाम ते नवीनच आहे रूम दिलेले.
हां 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 आणि पहिल्या शाळेमध्ये ह्या शाळेमध्ये फरक काय?
ही चांगली, एकदम चांगल्या प्रतीची.
बरं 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 म्हणजे लेकरांचे जे काय हवं असतं सगळं या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे का?
हो, आहे, आहे, बेसिंग बसवून दिलेलं आहे, सगळंच आहे. किचन आहे, लाईट दिली आहे, लाईट फॅन दोन बसवून दिले.
म्हणजे थोडक्यात काय तर अंगणवाडी कुठलीही कमतरता नाही.
नाही.
हा?
सध्या तर आम्हाला काहीच नाही.
आणि काय शंका असेल तर सांगा तुम्ही पण.
नाही, आमची काही शंका नाही.
नाही का? ओके. तुम्ही बोलताय? हां, बोला.
माझे नाव शोभा भीमराव पवार. मी अंगणवाडी भातंबरे अंगणवाडी क्रमांक 3 सेविका आहे आणि ही माझी मदतनीस आहे ज्योती समाधान कांबळे. पूर्वीची अंगणवाडी आमच्या जरा व्यवस्थित नव्हत्या, आताच्या मात्र खूप चांगल्या आहेत आणि सुसज्ज करून दिलेले आहेत. सामान पण आता दिलेलं सगळं हाय क्वालिटीचं आहे आणि मुलांसाठी सगळं योग्य आहे. प्रशस्त असं खेळण्यासाठी ही योग्य जागा आहे.